युट्यूबर, सगळे युट्यूबर.
बंद करा तुमची.
अरे गेले कुठे बघा
ती नाटका बंद करा.
थांब थांब, काला आलाय.
खय ठेवले.
हा हे आता लाव, आता बोल, आता गोरा झाला.
एक तासापासून तेच ऐकतोय, आई आले आले करत.
बाकीचे चला ना पुढं.
अरे ते
एकत्र जाऊ ना सगळे.
अरे एकत्र कशाला? अरे इथं खाली
कोणाच माहिती पुन्हा लय आतमध्ये जायचं म्हणून.
अरे भाऊ, हे एक तास लागतो आतमध्ये जायला, तुला काय माहित?
चष्मा लगाव ना सर.
थांब थांब, काला झाला जरा गोरा.
चष्माच आणि माझ्याकडे एकच नाही ना दिसत आहे.
हम्म, आता मस्त, आता उजेड आलं, असं तोंडात बुडकल ना.
वा वा.
हे घे ना, मी नळे घेतो. पकड ना, नळे घेतो.
हे थांब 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 हे.
आतमध्ये जा, फ्रीजमध्ये जा.
नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे.
हा, मग मी काय म्हणतो, ऐक ना, तू अं, त्यांना त्या त्या नंबरवर फोन कर.
तर आज आपण आलोय प्रथमेश पवार ह्याच्या गावाला.
हा, कारण आता मी खाली जातोय नदीवर, तिकडे नेटवर्क नाही.
आज स्पेशल पार्टी आहे प्रथमेशकडनं आपल्याला.
हा, फोन कर, फोन कर आता.
तर चापनाथ भाऊ,
लव्ह you darling.
Konkani यारीचे यूट्यूबचे मालक आणि स्वतःच नाव घालून फिरतात बघा.
मालक,
स्पॉन्सर पण तोच, संघ मालक पण तोच, सगळं तोच, खेळणार पण तोच.
अरे टी शर्ट
तर आज हरवणार पण मी, म्हणजे थोडक्यात ह्याला काय खेळता येत नाही.
आणि हरवणार पण मीच, हरवणार पण मीच, हरवणार पण मीच.
आणि इकडे आपल्या हातात काय कोशिंबीर आहे वाटतं, कोशिंबीर चमचा. आणि पुढे निखिल चालतोय बघा कळशी घेऊन. हंडा कळशी मी घेते. तर जाऊया पुढे, आज बघूया काय काय आज खायला भेटतं आपल्याला.
दादा मी जेवायला येते.
सगळे युट्यूबर आहेत, निखिल, श्रेया, परत एकता, अं, अजून कोकणी दर्शन, आपला कोकणकर आरजे निखिल आणि आपले सगळ्यांचे चापनात गेले कोकणात.
चापणात गाडी गेली कोकणात.
हा, तर आता पुढे नदीवर चालू आहे, शेवटपर्यंत आहे कारण इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
हा, आम्ही दोघे शेवटपर्यंत थांबणार आहोत. हा हा, नेटवर्कचा प्रॉब्लेम आणि कसं आम्हाला हळूहळू जायची सवय झाली.
हा, हळूहळू जायची सवय आहे.
पायी हळूहळू चाला, मुखाने जेवायचं ना मग बोला असे ते जे- आयची नदी आली.
शिव्या नको, शिव्या नको, शिव्या.
येडायस काय कोक- कोकणी म्हटल्यावर येडायस काय मग बेकार.
हा मग ठीक आहे, मग जाऊ दे, चल होऊ दे खर्च.
अब आता सगळं तिकडे जो मुंबईला, हा इकडे आल्या नाही आमचं गा गावासारखं कोकणासारखं.
हा, इकडं काय नाही. होय होय. हा हा,
तू म्हणशील
अभी मजा आएगा ना.
मी तिकडे जातो आणि इकडे येतो असं नाही, मी आला असं जातीला तिकडे आणि येतीला चाल.
तिकडे जातो, हे करतो. हो,
आणि इथं कोकणची कला संस्कृती बॉडीगार्ड माझा कायम माझ्यासोबत असतो.
बघा पुढं बघा.
आणि मागे आपले कोकणी यारीचे युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व असं आपण दादा दसम आणि सगळेजण आम्ही चाललोय आता प्रथमेशच्या गावी आहे.
आणि आपल्याकडं आहे पुढे निखिल बघा. मगाशी बोलल्याप्रमाणे अंडा कलशी मी घेते.
प्रथमेश
दादा मी जेवायला येते.
तर आता आज फुल ब्लॉग मध्ये मजा येणार आहे.
बघा सगळे लॉगर आहेत, तुम्हाला दा तुम्हाला दाखवतोय बघा.
सगळेच आहेत. चापना चापनाचा पण ब्लॉग चालू आहे. पुढे बघा
पप्या भाई, पप्या भाई तिकडे बघा, आमचा सगळे लॉगरच
श्रेया,
सगळ्यांच्याकडे आयफोन आहे.
आहेत.
याला ओळखायचंच असेल.
माझ्याकडे पण तो ओप्पो आहे यार. सगळ्यांनी
नाही, माझ्याकडे पण ओप्पो आहे.
हे माझ्याकडे हे आहे नोकियाचा छैया छैयावाला फोन आहे, त्याच्यात मी आता शूटिंग करतोय.
श्रेया ही बघा श्रेया. श्रेया काय कर,
हे बघा नाद गुमला, नाद गुमलाची फेम,
नाद घुमला फेम लाजते वाटत.
घुमलाची प्रेम.
फेम एक ऍक्टर, धडाकेबाज ऍक्टर.
हातात काहीतरी फुकणे वाटत तिच्या, मारायला चालले की.
मला मला ती कोण पंगा घेईल ना त्याला फुकणीने मारणार मी.
आजचं लोकेशन
हंडा उतरा.
लोकेशन बघू शकता. आजचं आपण मालगुंडला लास्ट टाइम पार्टी केली तसंच लोकेशन आहे सेम,
सगळे ब्लॉग करतात.
शुभमच्या गावी तसंच आहे. आणि हा नवीन ब्लॉगर कोकणी बोबडे,
तुमच्या मनात आहे तसं माझ्या ह्याच्यात पण नाही आणि पोटात पण नाही.
सगळे युट्यूबर, सगळ्यांचे ब्लॉग चालू आहेत.
भावा
कोकणी दर्शन मला ओळखत असा.
बस काय ये मी काय बोलतो ऐक ना, मी काय बोलतो, तू ह्याचं बोल, मी तुझं बोलतो, तू माझं बोल.
हा हा हे बघा बघा
हे बघा हे बघा काय जो काय समजत नाही, काय करायचं काय कोण कोणता व्हिडिओ करतो काय
कोण कोणता करतोय ते समजत नाही.
नवीन तो बघा, तो बघा, तो बघा.
कळायला झाले दादांसोबत.
दादा नवीन भेटले. हाय श्रेया, प्रथमेश पवार, राहुल नेहमीप्रमाणे हाफ टी
आता जेवायला सुरुवात करते. प्रथमेश दादा
एकटा एकटा काम करतोय सगळे मागापासून एकटाच.
शर्ट वर एकटा एकटा. चला
आपण सुरुवात करूया.
ही जागा आम्ही
तो लाकडा उम्या लाकडा शोध, ए शोध रे लाकडा.
अरे भेटली काय माझा हे माझा आणलं सर आता संपला.
भावाचं चॅनल आहे युट्यूबचं,
आमचं महत्वाचं नाही मला. हे हो बरं, मी काय बोलतो, आमचं चॅनल छोटं आहे पण भावाचं चॅनल मोठं आहे. मला वाटतं एक लाखाला एक सबस्क्रायबर बाकी आहे.
मोठं आहे,
तर या चॅनलचं नाव आहे काय?
तर करून टाका लवकर सगळं. भावाचा आपला चॅनल आहे,
एक लाखाला एक सबस्क्रायबर बाकी आहे.
तिकडे कामं चालू निखिलजी. तो प्रयत्न मी धुतो कौल, आज कौल फ्राय वाटतं स्पेशल.
हे जुई ताई नाही बघ. आणि तर आम्ही पाणी भरायला पहिल्यांदाच आले, मी पाणी भरायला पहिल्यांदाच काम करते सांग असं.
मी पहिल्यांदा जंगलामध्ये पार्टीसाठी आलोय आणि त्याचा श्रेय जातं आपला राहुल. प्रथमेश मला माहीतच नव्हता की आज येणार आहे, पण त्याला मी बाईक वरतीच बघितलं आणि तो आता म्हणजे तिथेच दिसला.
बाई या पाणी भरून येते जेवणाला. चला जाऊ द्या.
माझ्या डोईवरी भरली घागर.
लास्ट
आमच्याकडे आहे बाया, त्याचं नाव चया.
<laughs>
बघा कवल धुवतात आहे.
कौल फ्राय आजचा मेनू स्पेशल.
फ्राय असणार आहे
आणि बिर्याणी वाटते बघा, समोरच दिसते बिर्याणी.
कॅमेरा फिरवत त्यांचं त्यांना माहिती आहे.
हे बघ टोपात बघ, टोपात बघ, टोपात बघ. आणि तिकडे हातात घेऊन मोबाईल कोकणी दर्शन लावला वाटतं. पुण्याच्या बरं आज हा खूप शांत आहे. आज फक्त खायचं आहे काय आपण? आज खायचंय वाटतं फक्त. राहुल इकडं आण ना. राहुल हे झालं इकडं आण.
माझ्या नावानं बँड वाजवलाय तू.
नवीन कुक स्वतःसाठी आहे की आपलं आपलं बनवून खायचं आहे?
स्थापनाच ना. आणि अं, दादा
सगळे बघतायत.
मग तुझ्यात मी
दादा ब्लॉगर आहेत हो की नाही दादा?
मग मी स्वतः ब्लॉगर आहे.
मला शिकवा ना प्लीज, मला नाही येत.
तुम्ही मोठे कलाकार आहात, मोठे रील स्टार आहात आणि सुरुवात केली आहे ती सुद्धा रावल्यामुळे केली आहे सुरुवात.
नाही अं, मला मला ते स्टार्ट पण नाही करता येत. मी लोकांना हा मी रावल्याला सुरू करायला सांगितलं. आळशी पोरगी.
तुम्ही मोठे आहात हो, कलाकार आहात.
इथं पण टाका ते टाक
मग चॅनलचं नाव तेच ठेव, आयुषी ब्लॉगर.
हा.
आळशी ब्लॉगर. हा ठीक.
बनवायचे लहानपणीची.
रडतोयस की काय झालं?
त्याला सरळ जातं शिमग्याचा, शिमग्याचा ना, शिमग्याचं.
कोणी मारला?
हे घे राहुल.
नशिबावरती अडतंय.
आवाज येईल काय?
आवाज येत नाही. वाटतंय की नाही? संपला दादा.
ते लाकूड त्यांचा त्याच्या खालचं ते बघ, जळलेलं जळलेलं ते.
हॅलो
ठीक ठीक आहे खाली.
हॅलो
इकडे असं एक लाव ना दगड लाव.
हा त्याची उभी
हे राहुल
नाही इकडे लाव, दगड लाव.
एक मिनिट एक मिनिट थांबा.
करतोय मुद्दाम मुद्दाम.
आमच्याकडे चिकन फ्राय बनवून भेटेल.
काय देव
तुम्ही तुम्ही जेवढे क्वांटिटी सांगाल त्याच्यापेक्षा डबल.
उम्याला, उम्याच्या पप्पांना.
ए असं नको, हे माझे दोन पीस टाक.
एवढं त्याचा डायरेक्ट नाही शिजला.
चला आपल्याला भेटलेला आहे उम्याच्या नावाने.
आज सगळे एकत्र आहेत, निखिल दा
नको नको मला खरंच
दे एक दे.
अरे हाय खालचा खालचा पिकलाय, खालचा पिकलाय रे.
नको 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 मला नको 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 मला बघूनच वेगळं वाटतंय.
प्रथमेश पवार, दादा पवार, सर्वजण आहेत असं ते जेवण बनवलं ना.
तुम्ही मला वाटतं तुमच्याकडे बघून असं वाटतं तुम्ही कच्ची कोंबडी पण खायला.
अरे खालचा पिकलाय.
अरे इथे लोक नाही जेवण बनवलं, जेवण ते जेवणार
सकाळी खाल्लेले आहे.
हा हे बा- बारीक वाला तुकडा द्या.
आता.
अब हा आगे
कोणातरी इन्क्वायरी देतोय.
अरे जेवण बनवलं ते जेवणार आता आम्ही.
हा मी
हे मला भाजला
मोठा एकच आहे
आजचा मेनू
जेवण झालं का?
बसा ए बसा.
आक्रमण करण्यासाठी तयार आहेत सगळे, सज्ज आहेत.
सगळे. अरे तुझा काय विषय नाही, अंडावाला मेला तुझा दाखव अंड.
वातावरण आहे इकडचं. दुपार झाली माझं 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 स्पेशल दाखवतो आता
जोश
ह्याचा काय विषय नाही तरी
मी.
जोश.
बिर्याणी खायला आला.
हा खात नाही,
स्पेशल
हा वे व्हेज अंडा, व्हेज अंडा, व्हेज अंडा.
व्हेज अंडा याची याचा याचा मेनू
अरे वाडा
अरे बसला हा,
तिकडे ठेवलेला याचा मेनू.
हे बघा, हे माझ्या डिश स्पेशल कवटा
हा बसला निखिल बसला. समीर
भरून देतो ते.
ते खाऊ नका आता, राहू दे, एक एक तरी नको.
हे सगळे बसता म्हणजे एक एक ताट देता येईल हातात. जेवायला बसतो आता मी ते.
हे सगळ्यांना वाढ आधी, आधी एका ठिकाणी वाढ, एका ठिकाणी वाढ.
मी अंड्यावाल्याच्या बाजूला बसणार आहे, म्हणजे कसं थोडासा अंडा फ्राय पण भेटेल आपल्याला खायला.
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है।
काय आहे तुझा मेनू?
कवाट कवाट
काय आहे?
ए बसा बसा,
फ्राय,
कवाट फ्राय चालेल आम्हाला, कवाट फ्राय चालेल.
बस बस खाली बस.
कवाट फ्राय चालेल रे. जेवण आहे
ते झालं, बसा चल बस.
जेवायला या, आमचं ते येऊ दे.
इथं खास म्हणजे कवाट दे.
खास नाही मी याला, उरली नाही उरली म्हणून
ठीक आहे, लागलं तर मागा. ठीक आहे,
मी तुमच्यातला खात नाही ना,
पहिला दर्शनलाच गव्हर्नमेंट माणूस
आपलं तयार आलेलं आहे. अरे गव्हर्नमेंट काय करायचं?
होय
मला स्पेशल लागतं.
बसा, ये घ्या ना प्लेट, बसा.
पगे पगे बस.
जेवायला सगळ्यांनी. ह्याचं काय बघू सांग. अंडा राईस हा व्हेजवाला आहे, व्हेज अंडा राईस.
कोणते कोणी गेलाय?
ते कसं माझं मानच असतं ते आम्ही काय बोलू शकत नाही. ते वेदी
निखिल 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 चालू बिर्याणी खायला.
सगळं काय आम्हीच करायचं, मला आम्ही आपलं आम्हाला ते त्यातलं काय आवडत नाही.
हो हो, आपण हे टेस्ट करणार आहे पहिलं, एक टेस्ट करून बघूया आपण.
कोथिंबीर पण आले आणि बिर्याणी
आणि चेहरा बघू शकता.
आणि तू बोललास तोच शब्द.
मी म्हणणारच
बघ
जेवायला या.
आले बिर्याणी. काय
राहुल बसला जेवण करू. नवीन युट्यूबर, नवीन युट्यूबर, तुमच्या चॅनलचं नाव सांगा.
आता नाही आहे तर नमस्कार मंडळी, मी बबल्या आपल्या तलवंत मला ते युट्यूब चॅनल तादत तलतो तर त्याच्या चॅनलची तलवार.
नाव आपलं जेवण बेग जेवण आता चाललो आपण परत राणा वनात ना.
प्रथमेश दादा तो बिचारा तो मेहनत राब राब राबला.
आणि हा किटलीवाला बाबा पाठी बघू शकता.
खरोखर एक ओळख झाली मस्त मस्त, असंच पुढे जायचं राहा.
आणि ह्याच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
चला पुढे आता.
एवढंच छे, मग आम्ही नाही उतरणार.
पाणी वरती मोठं या.
एवढंच, मग आम्ही नाही उतरणार.
नाही नाही मग कॅन्सल. मी उतरलो तर वाटतं पायाच्या खाली ढोपराच्या खाली पण नाही लागायचं.
याला डोपरावर याला डोपरावर लागेल पाणी.
जा जा बाबा, अरे जा ना, अरे जा ती उडी मार.
तिथून चालले का आपण खाली?
कोण आहे रे तिकडे?
जा जा जा.
जा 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 उडी मार, नाही ह्या पाणी दे.
पाणी देऊ.
पोहायला आलेलं आहे पण काय मन काय करत नाही.
पाणी केवढं आहे?
आता झोप येते. पाणी आहे बरोबर.
येऊ मग चला
सर तुम्ही सगळे येत असतात तर जाऊ.
ना बा, मी नाही, माझ्या ढोपरापर्यंत पण लागायचं नाही.
ना मग मोठ्या
यमुनेला जाऊ दे यमुनेला.
आवाज नाही तर मेला.
कोण आहे तिकडं?
निखिल, निखिल चाय प्याय. इकडे आहे बा, इथं सावकाश सावकाश जा.
जातोय वाटत, जातोय की
अरे बा कामावरून सुटलेत ते बा, येऊ दे चहा पियाला. तीन कप एक्स्ट्रा मागवतात ते. हा आले आले आले, तीन कप येऊ दे एक्स्ट्रा.
तो मग आयला पडला बाबा. एकीकडे आणला होता तर एक दोन अजून दोघं जण आहे.
तो बघ वरती बघ, हा, वरती बघ, वरती बघ,
काठी घेऊन आहे ना म्हणून ते येत नाही पुढे. बाबा दुसरा दुसरा बघ.
खतरनाक गेला बघ. सगळे जेवण वगैरे झाले.
चलो बाय बाय.
आणि गाव छान आहे, घर छान आहे, चाय पाणी झाले असं वाटलं.
प्रथमेश शेठला भेटून मस्त वाटला,
आता पावसाळ्यात
पावसाळ्यात शेतीच्या टायमिंगला या नक्की, आठवणीने भात लावण्याला.
लावणीला ना
भाई फुल मचबू, फुल मचबू.
भाईला भेटून मस्त वाटला. सेकंड टाइम भेटलो, पहिला आपण विरारला भेटलो, त्यांचा सत्कार होता तेव्हा भेटलेलो. पण आता मस्त या घरी विरी आलो, मस्त सोय बी मस्त केली त्यांनी भाईने.
अचानक बाहेर एंट्री होती, <laughs> सरप्राईज होता माझ्यासाठी ऍक्च्युली.
चला आता भेटू आपण, असे भेटत राहू. ए असं नको.
तुम्ही येता का?
ही आपली स्पॉन्सर गाडी उम्या बाईची. निघूया आता आपण. हे बघा ड्रेसिंग बघा, ड्रेसिंग बघा कसं आहे कसं.
शिर्डीला चाललोय पायी पायी.
अरे तिकडे कुठे गेले?
नवीन launch
नवीन आणलेलं आहे, काढलेलं आहे बाजार.
two point five Royal Enfield, Royal Enfield model बघू शकता,
R one five लेटेस्ट व्हर्जन आहे.
लेटेस्ट आहे. बाकी हाफ पॅन्टवर आहे ते इग्नोर करा. हा इकडे नेहमीची गाडी आहे. आपण आलो साडेसहाला, आता घरी आहे आपण. आज पण घरात बिर्याणी वाटतं, घरात बिर्याणी आहे. थांब थांब दाखवतो थांब. हे बघा बिर्याणी बनवली वहिनीने. चला पण आपल्याकडे जायचंय, आपल्याला आता जायचंय वरती, आमंत्रण आहे पार्टीचं, तिकडे जायचंय. हे तर कसं होतं काय माहिती. हा, रड रड आता रड.
ते पप्पा गेले. ए थांब, मी पण येतो. चला आता जाऊया मग आपण वरती. तुझं बाबांकडे जा, जा बाबांकडे. पाठी लागला तर फोटो आता डायरेक्ट आपण वरती. आजचा मेनू चिकन. इकडं काय नाही नाही चिक तिकट नको, घाम झाला.
चावल,
आज चावल. सगळे बसले.
लिंबू आणि कांदा.
बाकीचे मेंबर कुठे गेले? काय आहे काय आहे?
ए ये लवकर.
वडे
ही बाई इथं आहे सुरी.
नानाच्या माघारीचे आहेत की?
ठीक आहे.
हा शान्या आलाय काय बाई? बघू शान्या.
लिंबू काप काप.
सगळे आलेत मेंबर
किती लोक आहेत?
जेवायला.
किती लोक आहेत?
मी कुठं, मी घरी
काय करा काय करा सगळ्यांना काय करा. हा गुरका
ए
काय माणसं आहे यार, शी घाणेरडे आहेत माणसं, शिव्या देतात. शी काय सांगायचं.
ए पप्प्याला तिकडे तिकडे बसायचं.
यांची गाडीची पार्टी बाकी आहे, लवकरच घेऊ आपण. चौदा तारखेपर्यंत पटकन काय ते बघून घ्या.
अरे बघ तीच पार्टी.
तू कधी आलास?
मी झाले तीन चार दिवस झाले.
ए पप्प्या तीच पार्टी आहे, गाडीची पार्टी.
नाही गाडीची पार्टी नाही आहे, गाडीची पार्टी दुसरी घेऊ. चला तू खा बाबा, तू खा आधी. कसले
भोकाचे वडे.
अजून एक दुसऱ्या बोटात पण घाला.
नको ते करून ठेव.
वरती देखो सब लोग. अरे खावा नंतर, वरती बघा. नाही नाही चालू डायरेक्ट.
ह्याला घे चिकनवाल्याला, ह्याला घे.
हा हा शाने
हा चिकनवाला.
चिकनवाला.
मुंबईतनं बोलवला.
होय होय वाढायला.
हो.
अरे त्याला तरी जेवायला द्या आधी लवकर, मुंबईवरून आलाय तर. इकडं अजून काय आमच्या प्लेटमध्ये काय येत नाही. अर्धा वडा कोणी टाकला? हा बघा कधी येईल.
खाल्ला स्वतः फाडून दिला.
काल पार्टीचा आमचा विषय झाला, तोच विषय हा.
दे रे,
हे दे लवकर
कधी तर छोटा आहे ना.
त्याने सुकलं रे.
मला कलेची शोध.
हा ठेवलं.
आला इथपर्यंत आलाय.
चमचा लहान आणला तरी शाने मापात नाही आणलं.
मला कलेजी दे. हा हा माझा प्लेट
हा, आता कोंबडी कापायला दिले.
काढून घेतली. वड्यात भिजेल, इकडे घे वडे.
चार वडे. अगं बाई
अरे
नाही मी खाईन, चालेल चालतं.
पप्पे जरा पुढं कर.
कसा देऊ चूल आहे पुढे.
चला सगळ्यांनी जेवायला या.
अरे हे काय दिलं?
चुलीच्या बाजूलाच जेवण जेवायला
नाही काय तरी.
पीस कमी झाला का तुला?
या सगळ्यांनी जेवायला,
त्याला मोजून दिले.
कसं काय ही चिटिंग आहे.
बरोबर चुलीच्या बाजूलाच. थंडी थंडीत
वडे मोकाचे.
अ, तुला जेवायला नको काय?
मी घेणार मी कशा
हा दे दे.
लागतंय.
आताच घरी आलेलो आहे. तर चिकन वडे याची सुरुवात झालेली आहे. परत आपल्याला दोन तीन दिवसांनी परत नानाच्या लग्नाचे पाच माघाऱ्याचे नानाच्या लग्नाच्या पाच माघाऱ्याचे वडे खायचेच आहेत. तर आता ही सुरुवात होती. तर आपल्याला आजचा सकाळपासूनचा ब्लॉग कसा वाटला ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तोपर्यंत सगळ्यांना शुभरात्री.